आदिवासी बांधवांसोबत तईचीवाडी जांभे येथे धीरज निलेश सांबरे यांचा वाढदिवस साजरा. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांनी निवडणूक जाहीर केले असल्याने भिवंडी लोकसभेतील वातावरण ढवळून निघालं आहे. जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी गावागावात, खेडोपाड्यांवर जाऊन जिजाऊच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी केलेल्या कार्याची माहिती ही सर्वसामान्य मतदारांमध्ये घराघरात जाऊन देत आहेत. त्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी जोरदार प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. प्रत्यक्ष निलेश सांबरे यांच्या कुटुंबातील अनेक सदस्य, जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, माता भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज सांबरे हे शहापूर तालुक्यातील मागील दोन महिन्यांपासून तळ ठोकून आहेत. प्रत्येक गावपाड्यांवर पोहोचत आहेत. धीरज सांबरे यांचा वाढदिवस त्यांनी दिवसभर शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचार करण्यात धन्यता मानली आणि गावपाड्यांवर जाऊन ग्रामीण भागातील जनतेसोबत संवाद साधला. सायंकाळी तईचीवाडी या अतिदुर्गम भागात धीरज निलेश सांबरे यांचा वाढदिवस जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला. यावेळी ग्रामस्थांच्या सोबत सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन स्नेहभोजन करत आपला साधेपणा जपला. रात्री उशिरा धीरज सांबरे यांनी तईचीवाडी येथून निरोप घेत असताना सर्व ग्रामस्थांचे आभार मानले आणि गावातील समस्या सोडवण्यासाठी जिजाऊ सदैव आपल्या सोबत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.